नमस्कार. गर्दुल्या. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. अभिवाचन अनुराधा कर्वे. तो बंड्या, तो असा, तो तसा. हो, तो तसाच होता. जसा असायला नको तसा. वांड, बंडखोर, उर्मट. अगदीच वाया नाही गेलेला, पण वाया जाण्याच्या मार्गावरचा होतकरू. का? हर क्यों का जवाब नहीं होता बंधू. खरंच विश्वास नाही बसत. त्याचे वडील म्हणजे त्याच्या भाषेत फादर, पुण्यातल्या मोठ्या शाळेत मुख्याध्यापक, एकदम कडक, शिस्तप्रिय, काटेरी फणस वगैरे वगैरे. त्यांची शाळा चोवीस तास चालू. शाळेतून घरी आले की बंड्याची शाळा. बंड्याचा जीव विटला. चोवीस तास शिस्तीचे डोस. फणसाचे प्रेमळ गरे खाऊन जमाना झालेला. सतत घालून पाडून बोलणं. फणसाचे काटे कचाकचा बोचायचे. बंड्याला घरातला ऑक्सिजन कमी पडू लागला. बंड्याचा वेळ नाक्यावर जास्त जाऊ लागला. बापाच्या शाळेत जीव रमेना. नाक्यावरची शाळा बंड्या झटपट शिकू लागला. अभ्यासात मन लागेना. बापाला पोराकडे लक्ष द्यायला वेळ उरेना. जे काही मायक्रोसेकंड्स एकमेकांसमोर यायचे तेव्हासुद्धा नुसती धुसफूस. बापाचे उद्गारवाचक उद्गार, पोराचं बेफिकीर उलटून बोलणं. अख्खी शाळा ज्याला बघून चळा चळा कापायची तो बाप म्हणून सपशेल हारला. शाळेला शिस्त लावणारा तो पोराला शिस्त नाही लावू शकला. बंड्या हाताबाहेर जाण्याची केस. बापाचे केस पिकवणारी गॉन केस. कसा बसा दहावी झाला. शाळेत दहावीच्या साठ सत्तर गुणी विद्यार्थ्यांबरोबर काढलेला ग्रुप फोटो मुख्याध्यापकाच्या मुखवट्यामागे त्याचा बाप ढसा ढसा रडला. त्या गर्दीच्या जवळपासही बंड्या नव्हता. बंड्याचा नाद त्यांनी सोडून दिला. बंड्या मात्र नाद करायचा नायचं करिअर सिरियसली घेणारा. शाळेतून बाहेर पडणारी करिअरवाली मुलं त्यांच्या पाठीवर शाबासकी देताना हसमुख मुख्याध्यापक प्रचंड खुश. घरी आल्यावर मात्र त्या चेहऱ्यामागचा हतबल बाप ढसा ढसा रडायचा. शिस्तीचा ओव्हरडोस का बेशिस्तीचा स्वाईन फ्लू, बंड्या वाया जाण्याच्या वाटेवर. आर्ट्सला ॲडमिशन. बराचसा वेळ नाक्यावरच, नाहीतर कट्ट्यावर. कुठल्या तरी अननोन पक्षाची नाक्यावर शाखा. बंड्या तिथला होतकरू कार्यकर्ता. कुणाला कोपच्यात घे, कुणाला व्यवस्थित समजाव, कुणाला हग्या दम दे, डोसकी फोड, कारवाया. नाक्यावरची शाळा बंड्या पटापट शिकत होता.
बापासाठी बंड्या मेला. बापाचं लक्ष धाकट्या लेकीवर. ती खरंच हुशार होती. मान मोडून अभ्यास करणारी, मानही वर करून न बघणारी. बंड्याचा बहिणीवर फार जीव. शिल्लक राहिलेला तेवढा एकच गुण. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. गणपतीची तुडुंब गर्दी. बंड्या गँग उधळलेली. सुसाट. डोळे भरून गर्दी बघणं, डोळे मिचकावणं, आचकट विचकट बोलणं, मुद्दाम होऊन तरीही सहज धक्का मारणं, मोका साधला की गर्द गर्दीत गायब होणं. मस्ती की पाठशाला बंड्या पटापट शिकला. नाक्यावरची गँग आज दिग्विजयास निघालेली. टोळ भैरव गर्दीची शोभा बघायला निघालेले. अख्खं गाव गर्दीत लोटलेलं आणि बंडू गँग उधळलेली. थोडक्यात वाचली सुद्धा. साध्या वेशातल्या पोलिसानं बरोबर हेरलं होतं त्यांना. तेवढ्यात गँगच्या सिनियर मेंबरनी इशारा केला. गँग तिथनं हळूच सटकली. पण पोलिसाला ओळख पटली. तो बंडूच्या बापाच्या शाळेचाच विद्यार्थी. खरंच वाईट वाटलं त्याला. लगेच फोन लावला हेडमास्तरांना त्यानं. बंडूला सांभाळा, नाहीतर केस व्हायची. बंडूचा बाप बिचारा काय बोलणार. हाताबाहेर गेलेली केस. तो ही केस कधीच हारला होता. बंडू फेस इन क्राऊड होऊन गायब. पुढच्या चौकात पोचला. बंडू गँगचा नजरबंदीचा खेळ. इतक्यात बंड्याचा मोबाईल वाजला. धरून ठेव त्याला, आम्ही पोचतोच शून्य मिनिटात तिथे. बंडू पेटलेला. बंडू गँग लाय लाईटिंग स्पीडनी नाक्यापाशी. तो सापडला. तोच तो. त्यानंच बंडूच्या बहिणीला धक्का मारला. सोडणार नाही त्याला. बंडू पेटतो. त्याच्या डोळ्यात अंगार. बंडूची गँग त्याला तुडवू लागते. तेवढ्यात बंडूचा बाप तिथं पोचतो. तिमलेला त्याला बाहेर काढतो. जा बाबा, पुन्हा असं करू नकोस. अर्धमेला तो कसा बसा निसटतो. विषारी नजरेनं बाप बंडूकडे बघतो. ती नजर. बंडू तेवढा हुशार आहे. तो ओळखतो. आपल्या गर्द कामगिरीचा रिपोर्ट कुणीतरी बापाकडे पोचवलाय. ती नजर तो सहनच करू शकत नाही. मुकाट खाल मानेनं तो तिथनं गायब. बापाची ती नजर बंडूचं काळीज चिरत जाते. बंडूची नजर सुधारते. स्वतःचंच पोस्टमार्टेम करू लागते. बंडूला लाज वाटली स्वतःचीच. पहिल्यांदाच बाप हातबल वाटला त्याला. घर थकलेला संन्यासी, मॅच हरलेला धोनी. ती नजर विखारी नाही, सर्वस्व लुटून नेल्यानंतरचा आक्रोश ओतणारी.
पहिल्यांदा बंडूला लाज वाटली. मान खाली घालून तो घरी पोचला. बापाच्या पायावर डोकं ठेवून आर्त रडला. शाळा चालवणारा त्याचा बाप, बाप माणूस. पोराच्या आसवातला सच्चेपणा त्यानं लगेच ओळखला. त्यानं त्याला जवळ घेतला. दुसऱ्या दिवशी रितसर पोलिसाच्या हवाली केला. त्याच पोलिसाच्या. सरांचाच विद्यार्थी तो. वर्षभर छान गाईड केलं त्यानं बंड्याला. जिम, ग्राउंड, शि लेखी परीक्षेची तयारी. बंड्या बुंगाट, मान मोडून तयारी. आणि मग पोलीस भरती. बंड्या पी एस आय झाला. आमचा बंड्या पी एस आय झाला. आनंदी आनंद. सध्या बंदोबस्तावर आहे. बरं का रे पोरानो, जपून सन्मार्गाची कास सोडू नका, गर्दीचा गैरफायदा घेऊ नका, अवघे धरू सुपंथ. चुकून वाकडं पाऊल पडलं तर पहिल्यांदा बंड्या तुम्हाला समजावेल, तरीही नाही समजलं तर मग व्यवस्थित समजावेल. तीन वर्ष झाली आहेत बंड्या बंदोबस्तावर आहे गणेशोत्सवाच्या. पास्टेन्सवाले अनेक बंडू दिसतात त्याला. गर्दगर्दीत हरवलेले गर्दुले. बरोबर हेरतो तो त्यांना, व्यवस्थित समजावतो. दोन चार तरी लाईनीवर येतात. बोले तो बंड्याच्या लाईनीवर. सत्याची कास धरतात आणि सुतार सुधारतात. बाप्पा पावतो. आणखीन काय हवंय? सबको सन्मती दे भगवान. गणपती बाप्पा मोरया.